I can सारखाच दुसरा एक शब्द म्हणजे I want. हे दुसऱ्याला सांगायला कसं छान वाटतं, हलकं हलकं वाटतं, पण जेव्हा दुसरा आपल्याला सांगतो तेव्हा मात्र कसं ओझं ओझं वाटतं. जेव्हा कोणीतरी आपलं आवडती व्यक्ती आपल्या मनातलं I want ओळखून ते आपल्याला आणून देतो तेव्हा तर आपला आनंद गगनात मावत नाही. पण तेच जेव्हा आपल्या जवळची कोणतरी व्यक्ती आपल्याकडून अशी अपेक्षा करते की आपण त्यांच्या मनातलं I want ओळखून त्यांना द्यावं, त्यावेळेला मात्र ते लोक स्वार्थी, मतलबी, अप्पलपोटे असे सगळे होतात आणि आपण त्यांना सोयीस्कररित्या दूर करतो. अर्थात हा जगाचाच नियम आहे. अहो, हा नियम आहे म्हणूनच तर जगात उच्च नीच, नेता अनुयायी असे सगळे टिकून राहिलेले आहेत. खरं तर आपल्याला हे समजायला हवं की ज्यांना I want हे न मागता इतरांकडून मिळतं तो नेता, आणि ज्यांनी I want म्हणून जोर जोरात बोंबलूनही कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही तो अनुयायी. आणि तरीही आपलं दुर्दैव असे की आपल्याला नेता बनायचं नसतं, आपल्याला अनुयायी बनायचं असतं. कारण नेता बनण्याच्या मध्ये जबाबदारी असते जी आपल्याला अजिबात नको असते. विचार करा. आणि अर्थातच एक सांगू दे, हे विचार माझे नाही, हे जगाचे आहे. तेव्हा ह्याच्याबद्दलच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या जगाला.